1.5 वर्षापूर्वी प्रेमविवाह, नंतरचा प्रत्येक दिवस जोरदार भांडण आणि शेवटी जे झालं ते खूपच दुर्दैवी आहे आणि इंटरनेटवर जे सर्च केलं ते त्याहूनही धक्कादायक. नेमकं काय घडलं जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आमचं अगदी सेम असतं. काय माहिती, पण सध्याचं चित्र काय तर प्रेम होतं, प्रेमाच्या आणाभाका घेत आश्वासनं दिली जातात, पण ज्या काही घटना सध्या समोर येत आहेत आणि त्यामुळेच अंगावर काटे येत आहेत. अशीच सुन्न करणारी घटना घडली आहे ब्रिटनमध्ये. ब्रिटनमधलं निकोलस मेटसन आणि हॉली ब्रेमली हे एक जोडपं, त्यांचं एकमेकांवर खूप प्रेम आणि त्यामुळंच त्यांनी लग्न केलं. अर्थात लग्नापूर्वी त्या दोघांनीही सुखी संसाराची आणि सुखी आयुष्याची खूप स्वप्न पाहिली, पण लग्नानंतर काहीच दिवसात त्यांच्यात खटके उडायला लागले. प्रकरण लगेच घटस्फोटासाठी कोर्टातही गेलं, पण त्याआधीच 28 वर्षीय निकोलसनं 26 वर्षीय पत्नी हॉलीला अतिशय क्रूरपणे संपवलं. त्यांच्या लग्नाला 1.5 वर्ष देखील झालं नव्हतं. घटस्फोटाबाबत निकालही आला नव्हता, पण तितकीही वाट न पाहता निकोलसनं हॉलीला आयुष्यातून उठवलं. ज्या पद्धतीनं निकोलसनं हॉलीवर हल्ला केला आणि त्यानंतर तिच्या शरीराचं जे काही केलं ते पाहून पोलिसांना देखील धक्का बसला. निकोलसनं आधी हॉलीवर चाकून सपासप वार केले, ती मेल्यानंतरही तो तिच्यावर वार करत होता. त्यानंतरही त्यानं हॉलीच्या शरीराचे तब्बल 224 तुकडे केले. काही दिवस ते घरातच फ्रीजमध्ये होते आणि त्यानंतर त्याने एका बॅगमध्ये भरून नदीत फेकून दिले. त्याहूनही घृणास्पद गोष्ट म्हणजे हॉलीला मारण्याआधी त्यानं इंटरनेटवर अनेक गोष्टी सर्च केल्या. एखाद्याचा खून कसा करायचा अशा गोष्टी त्यांना सर्च केल्या नव्हत्या, तर बायकोला मारण्याचे फायदे काय, बायकोचा खून केल्यानंतर आपल्याला काय पुण्य मिळतं आणि त्याही पेक्षा विशेष म्हणजे मेल्यानंतर बायको आपल्याला त्रास देते का, याविषयी त्यांना इंटरनेटवर सर्वाधिक सर्च केलेलं. हॉलीला मारल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवलेले तिचे तुकडे हे बॅगेत भरून ही बॅग नदीत फेकण्यासाठी त्यानं मित्राला 5000 रुपये देखील दिले. हॉलीच्या आईनं कोर्टात सांगितलं की लग्नाच्या आधी दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम होतं, किंबहुना त्यामुळंच आम्ही लग्न करतोय असं त्याने सांगितलेलं. पण लग्नानंतर एकही दिवस असा नव्हता की त्यांच्यात कडाक्याचं भांडण हे झालं नाही. दोघंही खूप रोज भांडायचे. निकोलसनं तर हॉलीच्या लाडक्या पाळीव प्राण्यांना देखील मारून टाकलेलं. निकोलसची किळसवाणी क्रूर निर्दयता इतकी की त्यानं हॅमस्टर सारखे हॉलीचे काही लाडके प्राणी चक्क फूड ब्लेंडरमध्ये टाकलेले, काही मायक्रोवेव्हमध्ये जिवंत भाजले, तर एका पिल्लाला वॉशिंग मशीनमध्ये टाकून मशीन सुरू करून मारलेलं. हॉलीच्या आईनं सांगितलं की निकोलसनं हॉलीच्या लाडक्या प्राण्यांना मारून टाकल्यानंतर हॉलीनं निकोलस विरोधात पोलिसांमध्ये तक्रार देखील केलेली. त्यानं पोलिसांना सांगितलं, प्राण्यांना मारल्याचं जाऊ द्या, मीच इथं रोज मार खातोय, माझी बायको मला मारतीये, घरगुती हिंसाचाराचा मीच मोठा शिकार आहे. आणि आपलं म्हणणं पटवून द्यायला त्यानं हातावरची एक जखम देखील पोलिसांना दाखवलेली. पोलिसांच्या म्हणण्यानुसार निकोलसला ऑटिझम स्पेक्ट्रम नावाचा मनोविकार आहे आणि अशा व्यक्ती एकट्या असताना किंवा कोणाशी संपर्क नसताना स्वतःला इजा देखील पोहोचवू शकतात. आणि आता निकोलसला अर्थातच शिक्षा मिळाली आहे आणि त्यामुळं प्रेम कशाला म्हणावं, प्रेम कोणी कोणावर करावं आणि या प्रेमाची परिणती शेवटी कशात होते, हे अशा उदाहरणांमधून समोर येणं दुर्दैवी आहे.